हातकणंगले पंचायत समिती कार्यालय येथे हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर अशोकराव माने बापू यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत सरपंच अधिकारी आढावा बैठक संपन्न झाली. या बैठक प्रसंगी प्रधानमंत्री आवास योजना प्रगती आढावा, घनकचरा व्यवस्थापन, सांडपाणी व्यवस्थापन, सार्वजनिक शौचालयाची सद्यस्थिती, मुख्यमंत्री पंचायत राज्य अशा विविध अभियानांची चर्चा या बैठकीत करण्यात आली. यावेळी गटविकास अधिकारी शबाना मोकाशी मॅडम, कृषी अधिकारी भोसले साहेब, पाणीपुरवठा अधिकारी कुलकर्णी साहेब, सरपंच राजू मगदूम, सरपंच सौ संगीता नर्दे, सरपंच सौ पद्मजा करपे, सरपंच सौ मधुमती पाटील, सरपंच सौ रोहिणी पाटील, सरपंच संदीप पोळ, सरपंच शिवाजी पाटील, सरपंच सूरज पाटील, सरपंच तुकाराम पवार, सरपंच सौ कस्तुरी पाटील, सरपंच सौ पूजा कुरणे, सरपंच सौ विमल शिंदे, सौ स्नेहा कांबळे, सरपंच दीपक पाटील, सरपंच शंकरराव शिंदे, सरपंच सुनील चोकाकर, सरपंच अमोल कांबळे, सरपंच सागर कांबळे, सरपंच चंद्रकांत गुरु आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.